R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. सर्वपक्षीय बैठकीत पुसद अर्बन बँक व भारती मैंद पतसंस्थेच्या समर्थनार्थ ठेवीदारांनी गुंतवणूक करण्यासाठी केले आवाहन. पुसद येथे गेल्या चाळीस वर्षापासून Pusad urban cooperative bank of limited तसेच तेवीस वर्षापासून भारती मैंद पतसंस्थेच्या माध्यमातून पुसद शहरातील छोट्या मोठ्या अनेक व्यावसायिकांना नियमितपणे वेळोवेळी कर्ज वाटप करून उद्योगधंद्यांना चालना दिली जाते. तसेच ठेवीदारांना वेळोवेळी व्याज तसेच त्यांनी खात्यातून मागितलेली रक्कम तात्काळ पुरविली जाते. परंतु काही दिवसापासून ठेवीदारांमध्ये चुकीचा संभ्रम निर्माण झाल्याने या संस्था अडचणीत येऊ शकतात. या दोन्ही संस्थेच्या समर्थनार्थ पुसद शहरातील विविध पक्षाचे तसेच सामाजिक कार्यकर्ते तसेच जागरूक नागरिकांनी आज शासकीय विश्रामगृह येथे सर्वपक्षीय बैठकीचे आयोजन करून पत्रकार परिषद घेतली. पुसद अर्बन बँक तसेच भारती मैंद पतसंस्थेमध्ये जास्तीत जास्त ठेवीदारांनी गुंतवणूक करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. आपल्या पुसद तालुक्यात चाळीस वर्षापूर्वी स्थापन झालेल्या Pusad urban cooperative of bank व तेवीस वर्षापूर्वी स्थापन झालेल्या भारती मैंद पतसंस्थेमार्फत बँकिंगच्या क्षेत्रात चांगली मजल मारली असून या बँकिंगनी जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यात मोठे जाळे विणले. दोन्ही संस्थांमार्फत अत्यंत चांगल्या व तत्पर सेवा ठेवीदारांना व कर्जदारांना दिल्या जात असल्यामुळे उद्योगांना चालना मिळत आहे. या दोन्ही संस्थांमार्फत व्यावसायिकांपासून ते मोठ्या व्यावसायिकांना व्यवसाय कर्ज, गृहकर्ज, शिक्षण कर्ज आणि अडचणीमध्ये आपली हक्काची बँक म्हणून पाहिजे तेव्हा कर्ज सुविधा दिली जाते. तर शासनाच्या संजय गांधी लाडकी बहीण सारख्या शासकीय योजनांचा तळागाळातील दिनदुबळ्या हजारो लाभार्थी खातेदारांना पुसद अर्बन बँक तत्पर सेवा देत असते. ही संस्थामध्ये व्यापारी, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, संचालक म्हणून कर्तव्य बजावत आहेत. बँक व पतसंस्थेतील सर्व ठेवीदारांना आजपर्यंत त्यांच्या ठेवीवरील व्याज तसेच त्यांनी खात्यातून मागितली तेव्हा पाहिजे तितकी रक्कम पुरविली आहे. दोन्ही संस्थांमध्ये सर्व काही सुरळीत सुरू असताना मागील एका महिन्यात दोन्ही संस्थांमधील ठेवीदारांमध्ये चुकीचा संभ्रम निर्माण होऊन ठेवीदारांनी आपल्या ठेवी काही कारणास नसताना काढून घेणे सुरू केल्यामुळे ज्या ठेवीदारांच्या पाठिंब्यामुळे या संस्था उभ्या आहेत त्यांनीच अचानक ठेवी काढणे सुरू केल्याने बँक व पतसंस्थांच्या दैनंदिन व्यवहारावर विपरीत परिणाम पडत आहे. ठेवीदारांच्या गैरसमजुतीतून विड्रॉल होत असल्याने अत्यंत चांगल्या पद्धतीने चालणाऱ्या दोन्ही संस्थांच्या भविष्यावर प्रश्न उपस्थित होऊ शकतो. तसेच आपल्या शहरातील व आपल्या भागातील बँकिंगची सेवा देणाऱ्या हक्काच्या संस्था आपण गमावून बसू शकतो. त्यामुळे ठेवीदारांनी दूरगामी परिणाम करणाऱ्या या घटनेला टाळण्यासाठी पुसद अर्बन बँक व भारती महेंद्र पतसंस्थेवर ठेवीदारांनी विश्वास ठेवावा असे आवाहन आज विश्रामगृहावर झालेल्या सर्वपक्षीय बैठकीच्या माध्यमातून घेतलेल्या पत्रकार परिषदेतून करण्यात आले आहे. तसेच जास्तीत जास्त ठेवीदारांनी, नागरिकांनी या बँकामध्ये पुन्हा आपल्या ठेवी सुरक्षित ठेवून या दोन्ही संस्थांना उभारी द्यावी असे सुद्धा आवाहन करण्यात आले. या बैठकीला सर्वपक्षीय नागरिकांनी हजेरी लावली होती. यावेळी नारायण क्षीरसागर, ॲडव्होकेट उमाकांत पापिनवार, डॉक्टर मोहम्मद नदीम, राजन मुखरे, पंजाबराव देशमुख खडकेकर, राजेश साळुंके, निशांत बयास, बाळासाहेब पाटील कामारकर, भगवान शामराव आसोले, मोहम्मद इरफान, मोहम्मद फयाज, नितीन भाऊ भुतडा, निखिल चिद्दरवार, अनिरुद्ध पाटील, नाना बेले, निलेश पेन्शनवार, सूरज डुबेवार, संजय बजाज, अनुकूल चव्हाण, प्रकाश शिंदे, ऋषिकेश पंडितकर, निखिल ठाकरे, गणेश पवार, निखिल गादेवार, अभिषेक पवार, जिया शेख, करण ढेकळे, विनोद जिल्हेवार, डॉक्टर अखिल मेमन, अभिजित पानपट्टे, वैभव देशमुख, संग्राम देशमुख, अभिलाष तगडपल्लेवार, अनेक अधिमान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. R N N news Marathi, Pusad.
सर्वप्रथम तर मी दिवाळीच्या पावन पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी काही घटना पुसद अर्बन बँकेच्या सन्माननीय अध्यक्षाच्या आणि एका कर्जदाराच्या बाबतीत घडली, खरं पाहता या बँकेचे खरे मालक हे आपल्यापैकी अनेक जण आहे, इथे बसलेले बहुतांश सर्वच जण आहे. कारण बँकेचा कुठलाही सभासद हा बँकेचा मालक असतो आणि त्यामुळं त्या बँकेचे एक शुभचिंतक, एक सभासद या नात्यानं आम्ही अशा पद्धतीचा हा निर्णय घेतलेला आहे. इथे कुठच्या पार्टीचा, पक्षाचा विषय नाही, तर बँकेचे खरे मालक आपण आहोत आणि आपण जो प्रतिनिधी त्या ठिकाणी बँकेच्या चाव्या ज्याच्या हातामध्ये दिलेल्या आहे तो योग्य पद्धतीनं काम करते अशा पद्धतीचा विश्वास आमच्या सर्वांचा त्यांच्यावरती आहे. आणि त्यामुळं जी घटना घडली आहे त्या घटनेमध्ये त्यांचा वैयक्तिक कुठचाही स्वार्थ नव्हता, तर त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करत असताना त्या बँकेच्या कर्जाची वसुली योग्य पद्धतीनं व्हावी म्हणून संबंधिताला त्यांनी वारंवार कर्ज भरण्याच्या बाबतीत सूचना केल्या आणि त्यांच्या वैयक्तिक ज्या काही गोष्टी असतील, काही असतील आणि ज्यातून ती घटना घडली, तर बँकेचा अध्यक्ष या नात्यानं त्यांनी जे काम केलं ते खऱ्या अर्थानं आमच्या सर्व सभासदाचं रक्षण करण्याचं काम खऱ्या अर्थाने शरद मैंद यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं या बँकेचे सभासद या नात्यानं आम्ही सर्वजण बँकेच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि निश्चित आम्ही लोकांना या ठिकाणी आव्हान करत आहोत की बँकेची कुठलीही आर्थिक अडचण नाही आहे, परंतु कुठच्याही बँक जर आपण चालवत असेल, ती स्टेट बँक जरी असेल, नॅशनलाइज बँकही असेल आणि त्यातून जर मोठ्या प्रमाणावर लोकांनी ठेवी विड्रॉल केल्या तर कुठचीच बँक त्या ठिकाणी चालू शकत नाही आणि बँकेमध्ये कुठचीही आर्थिक अनियमितता झालेली नाही आहे. त्यामुळं बँकेने लोकांवर जो विश्वास होता आजपर्यंत तो विश्वास पुन्हा लोकांनी कायम ठेवावा. बँकेमध्ये मोठं नुकसान झालं आणि आमच्या सर्वांचं त्या ठिकाणी ते प्रतिनिधित्व करत असताना योग्य पद्धतीचं प्रतिनिधित्व ते करत आहेत असा आमचा विश्वास आहे किंवा आम्ही तशी खात्री सुद्धा त्या ठिकाणी करून घेतलेली आहे. आणि त्यामुळं बँकेच्या सर्व सभास सभासदांनी, ठेवीदारांनी बँक ही पूर्णतः सुरक्षित आहे आणि बँकेचा कुठच्याही ठेवीदाराच्या एक रुपयाला धक्का सुद्धा त्या ठिकाणी लागलेला नाही. त्यामुळे सभासदामध्ये जी चलबिचलता आहे, खातेदारामध्ये असतील किंवा जी ठेवीदारामध्ये आहे, ती चलबिचलता कमी व्हावी या उद्देशानं आम्ही सर्व मंडळी, सर्व बँकेचे सभासद या ठिकाणी येऊन लोकांना अशा पद्धतीचं आव्हान डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं जर विचार केला तर पुसद, उमरखेड, महागाव, ढाणकी या परिसरातूनच ठेवीदार हे मोठ्या प्रमाणावर ठेवी विड्रॉल करत होते आणि त्यांच्यावरती कुठंतरी विश्वास त्यांना द्यावा या उद्देशाने आम्ही सर्वजण एकत्रित येऊन अशा पद्धतीचं आव्हान त्या ठिकाणी सभासद आणि ठेवीदार आणि खातेदारांना करत आहोत.
पक्ष नेते मंडळी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मागील चाळीस वर्षापासून आपण पुसद अर्बन बँकेचा कारभार सर्वजण पाहत आलो. शरद भाऊंनी अतिशय पारदर्शकपणे बँक चालवली आणि त्याचा साक्षीदार मी डायरेक्टर, असे बरेच जण याच्यात मागे राय डायरेक्टर राहिलेले आहेत. जे काम आहे आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर, तर आपल्याला सर्वांना आता ती मागची घटना घडली, अचानकपणे घडली आणि ती घटना घडल्यामुळं काय बँकेत कुठलाही गोंधळ झाला आणि त्या गोंधळातून एक आपलं डिपॉझिट जाण्याची सुरुवात झाली आणि ते जास्त प्रमाणात डिपॉझिट ठेवीदारांनी विड्रॉल करण्याचा संकल्प केला. ते याच्यासाठी केला की थोडीशी त्यांना भीती वाटली. तर आपल्याला सर्वांना, सर्व पक्षांना मिळून ती भीती घालवायची आहे सर्वांची की आपली बँक सुरक्षित आहे आणि त्याचे रिझर्व्ह बँकेचे निर्बंध आहेत, रिझर्व्ह बँकेचे क्रायटेरिया दिलेला आहे ठरवून, ते अतिशय सर्व एन पी ए ओके आहे, सगळ्या गोष्टी बँकेच्या ओके आहे, त्याच्यामुळे बँकेला कसलीही भीती नाही. हे आपल्याला सर्वांना आपापल्या पक्षाच्या आपापल्या सर्व जवळच्या मंडळींना समजून आपल्या पुसद अर्बन बँकेसाठी सर्वांच्या वतीने जास्तीत जास्त डिपॉझिट आपल्याला कसं वाढवता येईल ते आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. मी सकाळी मला ते हे नाही, पण मला आदरणीय मनोहरराव नाईक साहेब, आमचे नेते इंद्रेल नाईक साहेब यांचा सुद्धा फोन आला की तुम्ही सर्वजण जा आणि त्यांच्यासुद्धा वतीनं आवाहन करा की बुवा सर्व ठेवीदारांनी आपली ठेवी सुरक्षित आहे असं समजून आपल्या पुसद अर्बन बँकेला सर्वांनी सह सहकार्य करावे असं आपल्या सर्वांच्या वतीनं लोकांना, ठेवीदारांना विनंती करावी, एवढीच आपल्याला आग्रहाची विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता बँक कशी चालते, कसं प्रॉफिट असते हे सगळ्यांना माहीतच आहे. मला जी एक छोटीशी गोष्ट जाणवते ते फक्त एवढं सांगतो की आता आपण या सगळ्या गोष्टीबद्दल पत्रकार परिषद घेताय, उद्या पेपरमध्ये छापतील तर काही लोकांचा प्रश्न येऊ शकते की बा पतसंस्थेबद्दल मी जास्त काही बोलत नाही. पुसदमध्ये बाकीच्या एक बालाजी बाबाजी दाते बंद झाली आणि मलकापूर अर्बन बंद झाली, त्याबद्दल हे का नाही घडलं असं लोकांचे कदाचित प्रश्न असू शकते. त्याला उत्तर असं आहे, पत्रकार बांधवांना आपल्या मार्फत सांगतो की त्या दोन जे बँका बंद झाल्या त्याला निर्बंध आरबीआयनं आणल्या होत्या. आरबीआय एकदम पहिल्या क्षणी काही निर्बंध आणत नाही, पहिले सहा महिन्याचा निर्बंध आणते, नंतर वर्षभर त्यांना चान्स देते, त्याच्यानंतर निर्बंध आणते, त्याच्यानंतर काही त्यांना सापडलं तर ते रेस्ट्रिक्शन्स इम्पोज करते. पुसद अर्बन बँकेत तसं काही निर्बंध आलेलं नाही. आरबीआयनी काही म्हणजे ऑडिट रेग्युलर झालेला आहे, मी पाहिलेलं आहे, त्यांची बॅलन्स शीट पाहिलेली आहे. आरबीआयनी आरबीआयनं तसं काही इम्पोजिशन केलेलं नाही आहे, बॅलन्स शीट एकदम क्लिअर आहे, वाटप सिक्युर्ड आहे, मॅक्झिमम त्यांचं जे वाटप आहे ते सिक्युर्ड लोन म्हणून वाटप आहे. फक्त एक छोटीशी अफवामुळे लोकांनी लोकांनी पॅनिक होऊन ठेवी काढणं सुरू केलं आहे. आणि आता पुसद अर्बन असो की उद्या एस बी I bank असो, एस बी I Maharashtra जगातील सर्वात मोठी बँक, उद्या त्याच्या ठेवी निघल्या ना तर ते अडचणीत येऊ शकते. त्याच्यामुळे ही जे ठेवी जे पॅनिक होऊन झालेलं आहे ती पॅनिक न होता सिक्युर्ड कर्ज वाटप आहे. बाकीच्या सारखं आरबीआयचे काही रेस्ट्रिक्शन्स नाही, आरबीआयनं काही क्लेम केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ह्या दोन फरक आपल्याला समजण्याचं गरजेचं आहे की बँक आरबीआयचे काही रेस्ट्रिक्शन्स आले आहेत का, नसल आले तर बँकेला काही धोका नाही. फक्त त्या ठेवी त्यांच्या काही लोकांच्या अस्वस्थतेमुळे ते निघण्यात काढण्यात आलेलं आहे. ती समजा जाग्यावर येत असेल तर बँकेला आपल्या पायावर उभं राहण्यासाठी वेळ लागणार नाही. त्यामुळे या दोन डिफरन्स आवश्यक आपल्याला समजणं, आपल्यामार्फत लोकांना समजणं आवश्यक आहे, एवढं सांगायसाठी इच्छित बोलायला.
सर्वपक्षीय नेते, सर्वपक्षीय मान्यवर, माझे तरुण मित्र, पत्रकार बंधू भगिनी, आज जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सर्व वरिष्ठ लोकांनी मार्गदर्शन दिलेलंच आहे की पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँक ही एक आपल्यातूनच तयार झालेली, डिपॉझिटर्सच्या पैशांनी मोठी झालेली आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली एक खूप चांगली संस्था पुसदमधून मोठी झालेली आहे. आणि या संस्थेची जबाबदारी कुठल्या एका व्यक्तीवर नसून ही डिपॉझिटर्सवर आहे, तुमच्या आमच्या सर्वांवर आहे की ही संस्था वाचली पाहिजे. आणि ही संस्था एका कुठल्याही ठोस कारण नसताना एका गैरसमजीतून, काही अफवांच्या माध्यमातून जर एवढी मोठी संस्था तिला नुकसान होत असेल तर या संस्थेला वाचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर येते. त्याच्यामुळे आजच्या या पत्रकार परिषदेच्या वतीनं झालेल्या या आयोजनाबद्दल मी आयोजकांचे सर्वप्रथम अभिनंदन करतो. बँकिंग क्षेत्रात काही मापदंड असतात. एन पी ए एक झाला, सी आर आर आहे, सी आर ए आर आहे, एस एल आर आहे. हे आर बी आयचे कडक निर्बंध असतात की हे सगळे मापदंड त्या स्पेसिफिक रेशोमध्ये असले पाहिजे तरच आर बी आय आपला लायसन्स पुढे कंटिन्यू करत असतो आणि याचं कंटिन्युअस ऑडिट होत असते. या सगळ्याच मापदंडावर पुसद अर्बन बँक, मी बॅलन्स शीट पाहिलेली आहे, या सगळ्याच मापदंडावर पुसद अर्बन बँक एकदम योग्य त्या ठिकाणी आहे, त्याच्यात काहीही तुम्हाला कमी जास्त आढळणार नाही. ऑडिटेड रिपोर्ट्स तुम्ही पाहू शकता. फक्त विषय असा आहे की बँकेचा एक जो सी डी रेशो असतो, थोडं तांत्रिक होईल पण लक्षात घेऊन घ्या, क्रेडिट टू डिपॉझिट जो रेशो असतो हा आर बी आयच बँकेला म्हणत असतो की जर तुमचा शंभर रुपये तुमच्याकडे ठेवीदारांचा आहे तर त्याच्यापैकी सत्तर ते पंच्याऐंशी रुपये तुम्ही क्रेडिट म्हणून वाटप करा, त्याच्यातून सी डी रेशो जो तयार होतो हा आर बी आयचा निर्देश असतो. हा फक्त अर्बन बँकेला नाही तर जगातल्या सगळ्याच बँकांना आहे. त्याच्यामुळे जर ऐंशी रुपयाचा वाटप आहे, आदर्श प्रमाणात जर बँकेचं वाटप आहे आणि एकदम सगळ्या डिपॉझिटर्सनी डिपॉझिट काढण्याची घाई केली तर कुठलीच बँक याच्यातून अडचणीत येणारच आहे. तीच गोष्ट सध्या पुसद अर्बन बँक या संस्थेसोबत होत आहे. याचा उत्तर म्हणून फक्त आपल्याला बँकेप्रती एक विश्वास दाखवणं आज गरजेचं आहे आणि तो विश्वास इथं सगळे मान्यवर जे एकजुटीनं उभा आहे त्यांच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेपर्यंत नक्कीच पोहोचेल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व संघा सर्व पक्षाचे सर्व नेते आणि पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी जी प्रेस कॉन्फरन्स बोलेल त्याचा मुद्दा, त्याचे सर्व <clears throat> मुद्दे जवळपास जवळपास आपल्यासमोर मांडले गेलेले आहेत आणि ते ते रिपीट करण्यात काही अर्थ नाही आहे. फक्त मी एक आपण सर्वांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून बँकेच्या ठेवीदारांना, बँकेच्या खातेधारकांना आणि बँकेच्या सभासदांना एक मोठं आव्हान आपल्याला सर्वांना करायचं आहे की ही बँक आज या बँकेने नुसतं पुसद नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये जवळपास पंचेचाळीस छेचाळीस शाखाद्वारे आपलं नाव कमावलेलं आहे. आणि एक घटना घडली, त्या घटनेमुळे सर्व डिस्टर्ब झालेले आहेत लोक आणि लोकांना डिस्टर्ब होणं म्हणजे काही गैर नाही आहे, कारण आर्थिक व्यवहाराचा प्रश्न राहतो, त्याच्यामुळे ते काही पण पुन्हा आता त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण करून आपण सर्व आपण सर्व पत्रकाराच्या माध्यमातून लोकांना आता आवाहन करा अशी मी आपल्याला नम्रपणे विनंती करतो. आणि या ठिकाणी या पत्रकार परिषदेला आपण सर्व झाले, आपल्याला आपले धन्यवाद देतो. धन्यवाद.
माहिती आहे, कैलासवासी वसंतराव नाईक साहेब, कैलासवासी सुधाकर भाऊ आणि अलीकडच्या काही काळात आदरणीय मनोहर भाऊ यांच्यामुळे आपल्या पुसद शहराचा पुसद शहराचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचलेले आहे. अलीकडच्या काळात आपल्याला माहीत आहे, सन्माननीय मनोहरभाऊ नाईक यांच्या सहकार्यातून शरद भाऊ जे आपल्या पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष आहे, त्यांनी आपल्या पुसद शहराचं नाव संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलेलं आहे. आपण एखाद्या शहरात जातो त्यावेळेला पुसद अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची पाटी पाहिली तर आपल्याला थोडा अभिमानाचं क्षण अनुभवतो. अशा ज्या संस्था आहेत या मला असं वाटते की राजकारण विरहित अशा या संस्था संघटना आहेत आणि अशा संस्था वाचल्या पाहिजे, ही काळाची गरज आहे, आपल्या पुसदकरांची गरज आहे. आणि मला आनंद होतो की अशी संस्था वाचवण्यासाठी पुसदकर म्हणून आज आपण सर्वजण आपापले काही राजकीय किंवा सामाजिक हे काही छोटे मोठ्या गोष्टी मतभेद सोडून एकत्र आलेलो आहोत. मला आठवते ही घटना घडताना राजूभाऊ साळुंखे आम्ही नागपूरला असताना आलेले होते आणि विशेष मी आभार इथं व्यक्त करतो नितीनभाऊ भुतडांचे, कारण त्यांना मी जेव्हा हा विषय सांगितला होता त्यांना सगळं माहीत होतं, त्यांनी एका शब्दात सांगितलं होतं, घटना जरी पुसदची आहे, शरद भाऊ आपल्या सर्वांची आहे, ही संस्था आपल्या सर्वांची आहे, काही असलं तर तुम्ही मला कधीही सांगा, मी नागपूरला येईल, कुठेही येईल. तर त्याच्याबद्दलही मी आपल्या पुसदकरांच्या वतीनं नितीन भाऊचे सुद्धा आभार मानतो. एवढंच नाही, इथे एक महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर ठेवतो. एक व्यापारी संघटनेचा प्रतिनिधी म्हणून मी बघतो की अनेक वर्षांपासनं ही बँक आपल्या पुसद शहरातील अनेक व्यापाऱ्यांना एक बॅकबोन म्हणून ही साबित झालेली आहे. अनेक व्यापाऱ्यांना या बँकेनं मदत केलेली आहे. मला तर वाटते सगळे व्याप जे डायरेक्टर आहे मॅक्झिमम व्यापारी वर्ग आहे, कारण बँकिंग हा विषय व्यापारी वर्गाचा एक वेगळा दृष्टिकोन त्याच्यासोबत जोडलेला असतो. आपल्या पुसद शहरातील अजून जे काही पुसद अर्बन कॉपरेटिव्ह बँक असो किंवा विश्वनाथ सिंग बयास पतसंस्था असो, या पुसदमधून चालू झालेल्या आहे, या बँका, या पतसंस्था, या इतरही कोणत्या संस्था असेल असतील, या ॲक्च्युअली आपल्या पुसदसाठी गौरवाचा आणि अभिमानाचा विषय आहे. तर आपण सर्वांनी या अशा संस्थेसाठी एकत्र आलं पाहिजे. आपण सर्व आलात याचं तुम्ही निश्चितच अभिनंदन करतो. आणि या बँका वाचल्या, मोठ्या झाल्या तर पुसद शहराच्या बाजारपेठेला सुद्धा त्याची खूप चालना मिळेल आणि आम्हाला मदत मिळेल. कोणत्याही शहराची ओळख ही त्या शहरातील बाजारपेठेच्या नावावरून होते असं मला वाटते. आणि तालुका जरी असला आपला पुसद, तर इतर इतर तालुक्याच्या मानानं पुसद शहराचं नाव सर्वात मोठा तालुका म्हणून याच्यासाठी घेतल्या जाते की इथली बाजारपेठ खूप चांगली आहे. आणि ही बाजारपेठ टिकवायची असेल तर या संस्था सुद्धा टिकल्या पाहिजे आणि आपण सर्वांनी एकत्र येऊन या संस्थेला पाठबळ दिलं पाहिजे. आपण सर्व इथं आलात याचं निश्चितच आपण सर्वजण अभिनंदनास पात्र आहोत आणि ही बँक वाचली पाहिजे या दृष्टीनं आपण सर्वजण प्रयत्न करू. चेंबर ऑफ कॉमर्सचा प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा आपल्या या सगळ्यांच्या सोबत राहीन अशी ग्वाही देतो. धन्यवाद.
सर्व सर्वपक्षीय नेते मंडळी व सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, आज आपल्या पुसद तालुक्यातील नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यातील अनेक संस्था डोकाईस आल्या. ते कशा कारणानं आल्या, काय आल्या याची सगळ्याला आपल्याला माहिती आहे, परंतु त्या पुन्हा जिवंत होऊ शकल्या नाही. ते काही एखादी विशिष्ट बोंब झाली म्हणून बंद झाल्या नाही किंवा एखादी घटना झाली म्हणून बंद झाल्या नाही. त्याच्यामध्ये ऑडिट ऑब्जेक्शन, मोठमोठे भ्रष्टाचाराचे प्रकरणं, अनेक असे आपले कारखाने तुडतुड्या सगळ्या डबकाईत आहेत. आता ही एकमेव संस्था पुसदपासून ते मुंबईपर्यंत शाखा असणारी, पुसदचं नाव मोठं करणारी ही एक संस्था आज चांगल्या पद्धतीनं जिवंत आहे. आणि या बँकेला रिझर्व्ह बँकेचं ऑडिट आहे. आपले साधे ऑडिटर जे जे असतात जिल्ह्याचे जिल्हा लेखापरीक्षक अधिकारी, ते नाही, ते कशाही पद्धतीनं ऑडिट करू शकतात, थोडंफार मॅनेजही होऊ शकतात, परंतु रिझर्व्ह बँकेचे ऑडिटर मॅनेज होत नाही. दुसरं, रिझर्व्ह बँकेच्या ऑडिटरनी किंवा रिझर्व्ह बँकेने एकही स्ट्रिक्चर कधीच कोण्याच लेखापरीक्षणामध्ये या बँकेच्या विरोधात कोणतंही एक ओळ सुद्धा लिहिलेली नाही.
पुसद, महागाव, उमरखेड या तीन गावातील डिपॉझिट शिवाय इतर नांदेड, यवतमाळ इत्यादी ठिकाणचे डिपॉझिट काढणं बंद झालेलं नाही. शिर्डी, औरंगाबाद, शेगाव या ठिकाणी लोकांना या घटनेचा काही उहापोही नाही, वृत्तपत्रात आल्यामुळं थोडंसं ते आणि लोकांचं साहजिक आहे, सगळ्या गोष्टी येऊ शकतात, परंतु पैशाचं सोंग करता येत नाही म्हणून लोकांनी धडपड केली. म्हणून ही सगळ्यांची आता सर्वपक्षीय नेते मंडळींनी ही जी आज या ठिकाणी आव्हान करण्यासाठी किंवा ही बँक जिवंत ठेवण्यासाठी किंवा एक संस्था आज एक विश्वस्त म्हणून शरद मैंद आहेत, उद्या कोणी येऊ शकते. एक पाच लाख रुपयाचं सेक्युअर्ड लोन, ज्याला सेक्युरिटी आहे रिझर्व्ह बँकेची, पाच लाखाच्या वरच्याला अर्बन बँकेमध्ये धोका होऊ शकतो जर काही झालं तर. आज काहीच झालं नाही, पण पाच लाखापर्यंत सुरक्षा आहे. दरवर्षी ही बँक एक कोटीच्या वर त्याचं प्रीमियम भरते. मग हा विचार आलाच कुठून की पाच लाखापर्यंत जर ठेवीला सुरक्षा प्रदान केलेली आहे, दीडशे कोटीची सुरक्षा ठेव आहे, साडेचारशे कोटीचं लोन दहा दहा सात सात वर्षासाठी वाचलेलं आहे, एक हजार कोटीच्या ठेवी आहे. माझ्या माहितीप्रमाणे जर चुकायचं असेल तर काही आकडा दुरुस्त करा. ललित अहवाल जे मी याचा आपल्या वार्षिक सभेचा पाहिला त्याच्यावरून सांगत आहे. साडेचारशे कोटी जर दहा वर्षासाठी वाचलेली वाटलेली असतील आणि दीडशे कोटी स्वयंठेव आहे, म्हणजे सहाशे कोटी झाले आणि चारशे कोटी इतर बँकांमध्ये आणि खेळतं भांडवल आहे. आज जर सगळ्यांनी जर चारशे कोटी काढले तर मग ते दहा वर्ष जेव्हा वा वसूल होतील ते सहाशे कोटी, तर ते त्याच्यासाठी ती अडचण निर्माण होणार आहे. म्हणून ही बँक वाचवणं, आज डिपॉझिट नाही काढलं तर ही बँक आजही कुठल्याही म्हणजे कोणताही धोका आज नाही आणि कोणतंही लोन बिना प्रॉपर्टीचं गहाणखत केल्याशिवाय दिलेलं नाही. आज माझ्याकडे दहा लाखाची शिशी आहे, माझी सर्व प्रॉपर्टी बँकेत गहाण आहे. गहाणखत करून दर दोन वर्षाला एक वर्षाला रिन्युअल होते त्याचं. अशा पद्धतीनं एक संस्था आपण नुसती जर एक बोंब झाली म्हणून जर अडचणीत येत असेल तर आपण सगळ्यांनी एक पुसदची चांगली संस्था वाचवण्याची एक आपल्याला गरज आहे. आणि अर्ध्या रात्री आपण लोन पडलं तर स्टेट बँकेला महिना लागते, कागदपत्र जमा करा, इथं कागदपत्र घ्या, डवलेचा रिपोर्ट आणा, तुम्ही दोन दिवसात लोन घेऊ शकता. आता नितीन भाऊनं सांगितलं, सुरेशनं सांगितलं, सुरेश भाऊनं सांगितलं की बाबा एक खरंच आपल्या सगळ्याला डॉक्टर लोकायला मदत झाली, व्यापाऱ्याला मदत झाली. एक संस्था आज पंचवीस रुपयाच्या शेअर्सचे आज शंभर रुपयाचा शेअर्स आहे. मला कमीत कमी आतापर्यंत साडेसहा हजार रुपये पंचवीस रुपयाचा शेअर्स होता तेव्हा मिळाले आणि आता हे शंभर रुपयाचा झाल्यानंतर त्रेसष्ट हजार रुपये मिळाले. म्हणजे जे मिळाले पैसे ते बँकेच्या नफ्यातून जे वाटले दरवर्षी ते पैसे आम्हाला एवढे मिळाले. बाकी संस्थेमध्ये जे आम्ही शेअर्स गुंतवले ते सगळे शेअर्स आमची बुडाली. म्हणजे हा फरक, हा ही ही एक व्यापारी संस्था आहे. आता कोणीतरी उल्लेख केला की कर्ज वाटप केलेलं सर सरने सांगितलं की जर वापस आपल्याला बरोबर आलं नाही तर मग ती बँक टिकणार नाही. म्हणून आपण वेळीच ही जी प्रक्रिया राबवली त्याच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
आभार प्रदर्शन या अगोदर ईश्वराच्या कृपेने मी शंभर सभांचे केले असतील, परंतु आज मला अनुभव अगदी चांगला येतोय की या ठिकाणी आपली संस्था वाचवण्यासाठी लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ तर उपस्थित आहेच. या अगोदर सुद्धा त्यांनी खूप आपल्या वा वागणुकीतून सर्व दाखवलं, पण सर्व पक्षाची मातब्बर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि हे पुसदच्या वैभवामध्ये नक्कीच एक चांगला तुरा रोवण्याच्या माध्यमातून एक चांगलं उदाहरण आहे असं मी समजतो. आणि बंधूंनो, गावाला जाऊ गावाला जाऊ म्हणण्याला जसा अर्थ एक पाऊल पुढे काढण्याशिवाय नसते, त्याच पद्धतीनं आज नदीम साहेबांनी आणि आमच्या नेत्यांनी जे आवाहन केलं त्यानुसार मी या बँकेमध्ये जेव्हा बँक चालू होईल किंवा आजच्या तारखेत एक लाख अकरा हजार रुपये माझं मी भाग भांडवलदार पहिले तिथला आहे आणि माझ्या खात्यामध्ये मी डिपॉझिट करणार आहे. आणि आज उपस्थित आपण सर्वजण झालेत, या संस्थेला वाचवण्यासाठी आपण सर्वांनी मेहनत घेतली. पत्रकार बंधू तसेच सर्व पुसदमधील मातब्बर मंडळी, सर्व पक्षांचे लोक, जात धर्म पंथ विसरून या ठिकाणी संस्थेला वाचवायच्या एका उदात्त हेतूने इथे जमा झाले, त्या सर्वांचे.